असे आहेत आपले मंत्री. यामध्ये वर्ध्याचे डॉक्टर पंकज राजेश भोयर यांच्याविषयी आपण घेऊ. त्यामध्ये त्यांच्या संदर्भात एकच जर बोलायचं गेलं, तुझे आहे तुझं पाशी परंतु तू जागा चुकलाशी, असा काही त्यांचा एक भाग झालेला आहे, कारण ते काँग्रेसचे होते. तर त्यांच्या संदर्भातली आज ते भाजपमधून निवडून आलेले आहेत. तर त्यांचा मतदारसंघ वर्धा असून त्यांचं वय सत्तेचाळीस असून ते M A P H D झालेले आहेत. तर पहिल्यांदा त्यांनी जे पहिल्यांदा जे सुरुवात केली ती युवक काँग्रेसपासून. त्यांनी अर्थशास्त्रात एम ए चं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यामध्ये डॉक्टरेट म्हणजे पी एच डी के त्यांनी केली. त्यानंतर त्यांचा जन्म जो झाला तो पाच जानेवारी एकोणीसशे सत्त्याहत्तरला झाला. त्यानंतर युवक काँग्रेसमधून ते राजकीय जीवनामध्ये आले आणि एकोणीसशे नव्याण्णवपासून ते राजकीय क्षेत्रामध्ये काम करायला लागले. आता त्यांनी काँग्रेसचं जे काम केलं ते अतिशय महत्त्वाचं काम केलं. त्यांनी दोन हजार दोनमध्ये युवक काँग्रेसचे ते वर्धा जिल्ह्याचे अध्यक्ष होते. त्यामध्ये त्यांनी ते मग महत्त्वाचं काम केलं. नंतर दोन हजार पाचमध्ये दांडी मार्चमध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवला आणि फार मोठं त्यावेळेस हे काम केलं. त्यानंतर दोन हजार सहामध्ये प्रेरणा यात्रेमध्ये ते परत सहभागी झाले. म्हणजे काँग्रेसचा जेवढा विकास करायचा, काँग्रेसच्या जेवढा लोकांमध्ये काँग्रेस पोहोचवायची संपूर्णपणे, तर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं जे वाढ होण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले ते खरंच उल्लेखनीय असे होते. पण दोन हजार चौदा चौदाची लोकसभा निवडणूक झाली आणि त्यांची जी जागा चुकलेली होती ती त्यांना परत मिळाली. ते झाले भाजपमध्ये दाखल. म्हणजे तुझ्या आहे तुझं पाशी, परत तू जागा चुकलाशी. आणि भाजपमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांना भाजपने लगेच मग तिकीटही दिलं आणि नंतर त्यांना वर्धा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी बहाल केली. आणि मग उमेदवारी मिळाल्यानंतर मग त्यांनी काही मागं वळून पाहिलंच नाही. म्हणजे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशा वेळेस या तिन्ही वेळेस ते भाजपचे उमेदवार म्हणून, भाजपचे आमदार म्हणून निवडून यायला लागले विधानसभा मतदारसंघातून. आणि ते मग पहिल्या प्रयत्नात निवडून आले, त्यानंतर दुसऱ्या प्रयत्नात निवडून आले आणि मग आता ते सतत आमदार म्हणून या वर्धा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करीत असून आता त्यांना मंत्रिपदही मिळवलेलं आहे. तर त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्धा मतदारसंघात गेल्या दहा वर्षापासून त्यांनी कोट्यावधीची विकास कामं खेचून आणलेली आहेत असंही त्यांच्या संदर्भात बोललं जातं. खूप मोठ्या पद्धतीचे त्यांनी कामं केलेली आहेत, पण अजूनही काही कामं बाकी आहेत. म्हणजे वर्ध्यामधील शेतकऱ्यांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, म्हणजे शेतीचे जे प्रश्न आहेत, शेती व पशुपालन हा एक उद्योग शेतकऱ्यांचा असतो, त्या त्यासाठी शेतातील लोकांना शेतीला पाणी देण्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे धरण आणि कॅनॉल याचा एक महत्त्वाचा मुद्दा. विहीर असते, विहिरीला पाणी आलं तर धरणात पाणी असलं तर विहिरीला पाणी येतं. म्हणजे जे पाणी येतं पावसाचं ते साठवून त्याची धरणं विहिरी भरणे आणि ते शेतीसाठी वापरणे कॅनॉलमार्फत वगैरे, हा भाग तो शेतीसाठी पाणी पुरवठा. आता ते तज्ज्ञ आहेत, डॉक्टरेट केले केलेले आहे, त्यांना ते सर्व माहितीच आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं जे प्रश्न आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा जो कर्जमाफी आहे, कारण शेतकरी साजरा कायम कर्जबाबा बाजारीचा असतो, म्हणून शेतकऱ्यांना बी बियाणं, खतं, त्याच्यानंतर शेती अवजारं, त्यानंतर मोठमोठाले जे ट्रॅक्टर किंवा इतर काही जे रो रोटा होस्टर वगैरे जे असतील ते, तर जे साधनं आहे शेतीची पारंपरिक आणि त्याबरोबर पशुपालन, गाई म्हशी वगैरे हे पाळणं पाळणं, तर या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीसाठी जे प्रयत्न करायला पाहिजेत, या सर्व हे सगळं मोफतच दिलं पाहिजे. नियमाप्रमाणे शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं पाहिजे आणि बी बियाणं किंवा एक सबसिडी दिली पाहिजे पन्नास टक्के सत्तर टक्के वगैरे, आणि त्यामधून एक चांगल्या पद्धतीचं शेतकऱ्यांना उत्पादन मिळवता येईल. कारण हा निसर्ग हा लहरी आहे, किती चांगलं पीक आलं आणि एक पाच दहा मे एक पाच दहा दिवसामध्येच सारखा पाऊस पडला तर संपूर्ण जे पीक वाया जातं एक भाग. त्यानंतर दुसरं, किती चांगलं पीक आलं त्याच्यावर कीड पडली तरी ते जातं. म्हणजे पाऊस, वारा, ऊन ह्या सगळ्यापासून पिकाला जपावं लागतं. आणि ही आपण जी आसमानी संकटं असतात तर ही संकटं काही सांगून येत नाहीत किंवा ही संकटं काही कोणाला थोपवता येत नाहीत. त्यामुळं कधी कुठं बर्फवृष्टी होईल, कुठं मोठमोठ्या गारा पडून पीक भुईसपाट होईल हेही सांगता येत नाही. त्यानंतर पिकावर कु कुठल्या कुठल्या पद्धतीची कीड कीड पडेल किंवा पिकं कशा पद्धतीने जळून जातील हे सांगता येत नाही. म्हणजे एकंदर दृष्टिकोनातून या पिकाचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आणि शेतकऱ्यांना एक चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेण्यासाठी प्रवृत्त करणं किंवा शेतकऱ्यांसाठी एखादा शास्त्रज्ञ वगैरे नेमणूक करून त्यांची, कारण आजकाल शेतकऱ्यांची जी एक परिस्थिती निर्माण केलेली आहे ते शेती खातं एखादा कृषी सहाय्यक नेमतं तालुक्यासाठी किंवा एखादा पशु डॉक्टर मिळतो एखाद्या तालुक्यासाठी आणि तेवढ्यावर ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जातात, पण तसं काही घडत नाही आहे. तर या पद्धतीमध्ये देखील महत्त्वाची काही गोष्ट केली पाहिजे. मग आणि मध्यंतरी जनावरावर जो रोग आला होता तर त्यासाठी रोज स जे पशुपालक होते तर त्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या वाढलेल्या होत्या आहे ना लंपी रोगामुळं. आणि मग जे एकच डॉक्टर तालुक्याला असायचा तो या गावात जा, त्या गावात जा, त्या गावात चोवीस चोवीस काम काम करायचा. म्हणजे अशा पद्धतीचे जे आहेत ते तर हे तुमचं जे कृषी सहाय्यक आहेत, हे पदं आहेत, कृषी अधिकारी आहेत, हे अधिकारी पदं वाढवली पाहिजेत. ते एक महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून तो एक महत्त्वाचा पुस्तक. आणि एक पशुचे डॉक्टर पण वाढवले पाहिजेत. त्यानंतर शेतमालाला भाव मिळवण्यासाठी केंद्र शासनामध्ये भाव ठरवून देण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत की एवढेच द्या बाबा. आणि सध्या जे दिले जातात भाव ते फार कमी प्रमाणामध्ये आणि त्याच्यामध्ये त्यापेक्षा जास्त भाव हे व्यापारी देत असतात आणि भावातील चढ उताराचा जो फरक असतो तो एक तशाच पद्धतीने ठेवला जातो. म्हणजे शेतकऱ्यांचं जे कल्याण असतं ते काय आजपर्यंत कोणीच करू शकलं नाही. म्हणजे अगदी वसंतराव नाईक काळापासून त्यांना कृषीनिष्ठ शेतकरी म्हटलं जातं, तिथून तर ते आजपर्यंत जे मंत्री आले वगैरे झाले आहे ती परिस्थिती फार काही बदललेली नाही आहे असं. आणि नवीन एक दृष्टिकोनातून बी बियाणं आणून आणि जास्त उत्पादन करण्यासाठी हायब्रीडचा वापर करणं हा एक लोकांना जरी योग्य वाटत असला तर तो लोकांचं आरोग्य एक चांगल्या पद्धतीचा राहत नाही. म्हणजे हा एक भाग त्याच्यामध्ये दवाखाने वाढलेत. तर मतदारसंघामध्ये रस्ते, पाणीपुरवठा, वैयक्तिक लाभाच्या योजना, महिलांसाठी ज्याच्या योजना, वयोवृद्ध लोकांच्यासाठीच्या योजना, त्यानंतर हे जे महत्त्वाच्या ज्या योजना आल्यानंतर त्यानंतर एक वैयक्तिक लाभाच्या योजनामध्ये देखील फार महत्त्वाच्या ज्या योजना असतील त्या केल्या गेल्या पाहिजेत. आणि मतदारसंघाचा चेहरा मोहरा पालटण्यासाठी कंत्राटदारावर भिस्त न ठेवता स्वतः त्याच्यावर एक अधिकारी नेमून त्यांच्याकडून ते काम करून घेतलं पाहिजे, हे एक महत्त्वाचं आहे. कारण सध्या इंजिनियर आणि जे कंत्राटदार त्यांचे संबंध जे मधुर मधुर होत चाललेले आहेत त्यामुळं देखील मतदारसंघातील सगळा जो भाग असतो तोही पण नीट होऊ शकत नाही. कारण सर्वत्र जे एक प्रकार निर्माण झालेला आहे काही काही ठिकाणी की लाचखाऊ उद्योग जे कंत्राटदार करत असतात तर त्यांना देखील स त्यामध्ये आळा घालून चांगल्या पद्धतीचं मतदारसंघामधील चांगले दहा दहा वर्षे, वीस वीस वर्षे, पन्नास पन्नास वर्षे टिकणारे रस्ते जर केले तरी महत्त्वाचा मुद्दा होऊ शकतो. तर या सगळ्या ज्या बाबी आहेत म्हणजे विकासाच्या, आपण त्यांना विकास विकास म्हणजे नेमकं काय कळत नाही आहे, पण विकास म्हणजे स्वच्छता किंवा आरोग्य, आपण म्हणू निरामय जीवन, त्याला विकास म्हणता येईल. आणि हे निरामय जीवन जगण्यासाठी त्या माणसाला उठल्यानंतर सर्वत्र चांगल्या पद्धतीचं शुद्ध वातावरण पाहिजे, हवा पाहिजे, त्यानंतर चांगल्या पद्धतीचे रस्ते पाहिजे, त्यासाठी पिण्यासाठी पाणी चांगल्या पद्धतीचं पाहिजे, तर त्याला विकास म्हणता येईल. म्हणजे नाहीतर मग स सकाळी उठला खडबडीत रस्त्यावरून पडतोय, आरोग्य त्याची कंबर दुखली, त्याच्यानंतर त्याला दवाखाना नीट नाही, तिथं भरमसाठ बिल आहे असं. तर सरकारने हे सगळे प्रयत्न करण्यासाठी हे मंत्री पुढाकार घेतील आणि सगळे आपले सगळे प्रश्न सोडवण्यासाठी लोकांच्या मतदारसंघाच्या नागरिकांच्या पाठीमागं रा खंबीरपणे उभे राहतील अशी आपण आशा करूया. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात मराठी लोक, महाराष्ट्रीय लोक चांगल्या पद्धतीने बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मतदारसंघातील स समस्याबाबत कॉमेंट करून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.